कल्याण लोकसभेत मागील दहा वर्षात केलेली कामे घेऊन घरोघरी पोहोचा. अंबरनाथमध्ये महायुतीच्या कार्यकर्ता मेळाव्यात खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचे आवाहन. यंदा मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी महायुतीचे प्रयत्न. लोकसभा निवडणूक ही देशाची निवडणूक असून आदरणीय नरेंद्र मोदीजी यांना पुन्हा एकदा पंतप्रधान करण्यासाठी या निवडणुकीत जास्तीत जास्त मतदान होणे गरजेचे आहे. यासाठी मागील दहा वर्षात केलेली कामे घेऊन घरोघरी पोहोचायचे असून महायुतीतील प्रत्येक पक्षाने पूर्ण ताकदीने काम करणे गरजेचे असल्याचे मत कल्याण लोकसभेचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी व्यक्त केले. अंबरनाथमध्ये महायुतीतील घटक पक्षांच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा मेळावा आज पार पडला. याप्रसंगी राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, अंबरनाथचे आमदार डॉक्टर बालाजी किनीकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद हिंदूराव, भाजपचे प्रदेश सचिव गुलाबराव करंजुले पाटील, शिवसेना प्रवक्ते किरण सोनवणे, राष्ट्रवादी काँग्रेसचे ठाणे जिल्हाध्यक्ष आनंद परांजपे यांच्यासह महायुतीतील सर्वपक्षीय माजी नगरसेवक, पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, Maharashtra crime spot news, Ambernath.